मैत्रिणींनो, आज मी बनवित आहे कोणत्याही सणाला झटपट बनणारी मिठाई. ही मिठाई बनविताना आपल्याला ना दुधाची उकळण्याची गरज किंवा ना मावा किंवा कंडेन्स मिल्क, घरात असलेल्या सामग्रीपासून एकदम स्वादिष्ट अशी मिठाई तयार होणार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम एक वाटी रवा घ्यायचा. तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. याला आपल्याला बारीकच करायचा आहे. हा रवा मिक्सरच्या डब्यात टाकून बारीक करून घ्यायचा. अशा प्रकारे रवा इथे बारीक झालेला आहे. खूप असं बारीक नाही झालं तरी चालेल. नंतर एक वाटी खोबरा किस घ्यायचा. तुम्ही ओलं खोबऱ्याचा किस घेऊ शकता. त्याच मापाने एक वाटी दूध घ्यायचं. एक वाटी खोबरा किस घेतला तर एक वाटी दूध घ्यायचं आणि हे दोन्ही मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे या मिश्रणाची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये फिरवल्याने मिठाईची चव ही उत्तम येत असते. नंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये 3 चम्मच तूप टाकायचं. तूप चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं व त्यामध्ये बारीक केलेला रवा टाकायचा व चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू त्याला फिरवायचं. सुरुवातीला रवा तूप ऑब्झर्व करणार, नंतर जसा जसा तुम्ही रव्याला फिरवणार रव्याचे दाणे फुलणार. कलर बदलेपर्यंत रवा नाही फिरवायचा, रव्याचा दाणा फुलणार एवढाच फिरवायचा. फक्त रवा कच्चा राहणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. मीडियम गॅसच्या फ्लेममध्ये 6 ते 7 मिनिट फिरवायचा. अशा प्रकारे रव्याचे दाणे चांगल्या प्रकारे फुलले आहेत, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. नंतर त्या रव्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर टाकायची आणि जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे टाकू शकता. व त्यामध्ये खोबरा किस व दूध याचं मिश्रण टाकायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं व त्याला कमी फ्लेमवर कुक करायचं. सुरुवातीला मिश्रण हे थोडं पातळ राहणार, नंतर थोडं थोडं फिरवल्यानंतर मिश्रण हे घट्ट होत जाणार. मिश्रण हे पातळ राहणार नाही, अगदी घट्ट असं करायचं. कमी फ्लेमवर त्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे कमी आचेवर फिरवल्याने मिश्रण आपलं असं घट्ट होत जाणार आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे घट्ट झाल्यावर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि 1 चमचा विलायची पावडर टाकायचा. विलायची पावडर व मीठ टाकल्यानंतर हे पूर्ण मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं व काढल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने याला पूर्णपणे प्लेटवर पसरवून घ्यायचं व या मिश्रणाला थोडं थंड होऊ द्यायचं. 5 मिनिटानंतर हे मिश्रण हलकं असं गरम राहणार, तर यामध्ये 1 वाटी दूध पावडर टाकायचं आणि हाताने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं.
मिश्रण हे थोडं पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही दूध पावडर मिक्स करू शकता. अशा प्रकारे मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. मिठाईला शेप देण्यासाठी थोडा मिश्रण हातात घ्यायचं व त्याचा गोल असा हाताच्या साहाय्याने गोळा तयार करून घ्यायचं व नंतर किनारीने फिरवून त्याचा पेढ्यासारखा शेप तयार करायचा. चांगल्या प्रकारे पेढ्याचा शेप तयार झालेला आहे व त्यावर बदाम लावून गार्निश करायचं व एक एक पेढा प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. इथे आपल्याला एक वाटी रव्यापासून दाणेदार व सॉफ्ट अशी मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही पण ही मिठाई नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रपरिवारात शेअर.